Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मातंग वस्तीमध्ये विविध सुविधा मिळावेत यासाठी दिलीपराव सोळसे हे जिल्हाधिकारी कार्यालय इथं उपोषणासाठी बसले असून त्यांना सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान यानं जाहीर पाठिंबा देत आहे.
पाथर्डी या ठिकाणी 2 ते 3 पिढ्यांपासून मागासवर्गीय हिंदू मातंग समाजाची वस्ती आहे. भारत स्वतंत्र होण्या अगोदरपासून या वस्तीची नोंद आहे. यावेळी एखादा व्यक्ती मृत्यू पावल्यास स्मशानभूमीमध्ये दफन करण्यास अंत्यविधीच्या वेळी आडवे येतात. त्यामुळे मातंग समाजासाठी स्मशानभूमीचे क्षेत्र 8 गुंठे असून शासन दरबारी नोंद आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील सुविधा उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत असून समाज कल्याण खात्याकडून निधी आला असता ग्रामसेवक आणि सरपंच यांनी राजकारण करून मागासवर्गीय समाजास वेठीस धरत निधीचा दुरुपयोग सुरू असून या समाजाला सुविधेपासून वंचित ठेवले आहे. तसेच महालक्ष्मी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले असून ग्रामपंचायत कार्यालयाने मंदिर सुशोभीकरण करून देण्यात यावे अशी मागणी दिलीप सोळसे आणि नामदेव चांदणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सुरू केलेल्या उपोषणादरम्यान मांडल्या आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
नाव नानासाहेब दसरे जगताप, गाव नारायणटोक. मी या समाजासाठी मी उपोषणाला भेट दिली. मातंग समाजावर अन्याय झालेला आहे. या प्रत आम्ही साहेबांना, तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलो, त्यांनी निवेदन दिले. पाथर्डी तालुक्यामध्ये मातंग समाजावर अन्याय होतो. या अन्याय गावातले विशिष्ट मंडळी, गावातली मंडळी हे अडवणूक करतात, त्रास देतात. मातंग समाजावर न्याय, त्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही.
आणि आमचे चांदणे साहेब ज्येष्ठ नेते Ahmednagar जिल्ह्याचे यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी सांगितलं या प्रश्नाला आम्ही सहभाग आहे, याच्यावर आम्ही सगळं तातडीने आमचे मातंग समाज आम्ही न्याय देण्यासाठी आम्ही यांना रोसडे यांना पाठिंबा देत आहे.
राथी जमीन आहे, जी जमीन आहे ती 5 पिढ्यापासून आमचीच आहे. 2016-17ला खरेदी झालेली व्यक्ती म्हणते सर्व अतिक्रमण आहे. दुसरे असे की ते घरकुल बांधले, शासनाने जिल्हा परिषदेने कुठलाही पैसा दिलेला नाही. दुसरं असं की पिण्याच्या पाण्याची मातंग वस्तीवर सोय नाही. मातंग वस्तीला स्वतःची स्मशानभूमी असून जाळला कॉन्स्टेबल संजय जनार्दन बडे आणि भास्कर पंढरीनाथ ढोले हे नेहमी विरोध करतात व लाट्या काट्या त्यांचे लोक घेऊन येतात. मातंग वस्तीची जी दैवत लक्ष्मी आई ह्यांची जी जागा आहे ती अतिक्रमणात असून ती तिथं असे मोकळे मोकळे वास्तव्य नाही, तरी ते अतिक्रमण हटवण्यात यावे. दुसरं असे पिण्याचं मातंग समाजाचा आड असून तो आड शासनाकडे कुठल्या प्रकारची नोंद नाही. आलेला MAHARASHTRA शासनाचा 2013-14चा निधी आड विहीर बांधण्याकरता आलता, तर तो कमीत कमी ग्रामपंचायती यांच्याकडे गेली 12-13 पासून तर 22-23 पर्यंत निधी तसाच पडून होता.
चांदणे, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान, येळी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar येथे मातंग वस्ती 3 ते 4 पिढ्यापासून आहे. त्या मातंग वस्तीमध्ये दिलीप धोंडीराम सोळशे हे वास्तव्य करत आहे. यांची मातंग समाजाची पिढी 200 ते 300 वर्षापासून त्या ठिकाणी आहे. परंतु तिथले गावगुंड ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी जातीभेद करतात आणि या लोकांना शासनाच्या योजनेपासून वंचित ठेवतात. मातंग वस्ती ही भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर सातबाऱ्यावर मांगवाडा हा उल्लेख आहे, परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायत किंवा इथले जी स्थानिक लोक आहेत, सरपंच वगैरे, हे म्हणतात की हे अतिक्रममध्ये, परंतु ते अतिक्रममध्ये नाही. त्या ठिकाणी पिण्याचा प्रश्न फार मोठा आहे. स्वतः समाजाचा आडा असताना गाव त्या ठिकाणी शासनाचा निधी आला, परंतु ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी काम केलेलं नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.